हैदराबादला मी नवीनच जातील ना, तेव्हा नुसता मराठी कानावर ऐकला तरी फार भारी वाटतं आणि आपली भाषा तर मग सांगायच नको, एकदम स्वर्गात असा एक शब्द मराठी कानावर पडला तरी फार भारी वाटतं.
हां. <laughs> हं.
कवा कवा ऑफिसमध्ये पण बोलताना, ऑफिसमध्ये कामात इंग्लिश बोलत ना, तर बरंचसं माझा शब्द बोलीभाषेतलं येऊन जात.
हं.
<laughs> तर म्हणजे बऱ्याचशा अशा गोष्टी, छोटे छोटे बारका शब्द ना, मग ती समजती माणसांना, म्हणजे ऐकताना करते अरे हे काय बोलला समजा नाही, मग माझ्या लक्षात आलं मी काहीतरी गडबड केले.
हं.
तर एवढी सवय तशी होतील का मला का कोणास ठाऊक, आपल्या भाषेत म्हणजे मला म्हणजे विचार पण डोक्यात आला ना का शक्यतो मी फार असा मराठीचा विचार नाही करे, ज्या डोक्यात आला त्या सहज डोक्याची काढून टाकायचा किंवा सांगून टाकायचा, तर मी ते स्टेटवर स्टेटसवर ठेवी नाही, एखादा मेसेज लिहून टाकी किंवा एका डोक्यात एकदा रिता तसा होऊन जाय.
हं. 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 <laughs>
तर विचार मी ढबूच होतो जरा शाळेत. <laughs> दहावीच्या सराव परीक्षेत मराठीत मी नापास होते एका मार्कासाठी. <laughs> ठीक आहे, म्हणजे काही लोक सांगतात अरे आपली बोलीभाषेत तर कोणाला समजेल ना, कोण वाचेल, पण त्याच्यापेक्षा जास्त महत्त्व माझ्या डोक्यात ते गेला ना, त्यामुळे नाही तर ना काहीतरी काय काय ना काय विचार डोक्यात घोळतच राहतं.
हं. <laughs> हं. हं.
तर मग तो मी लिहून ना काढून टाकायचा प्रयत्न करतो, स्टेटसवर लिहिला काय अरे झाला मोकळा झाला, कोणा वाचव न वाचव तर ती गोष्ट वेगळी, पण ॲटलिस्ट माझ्या डोक्याचे एक नाही तर ते घोळत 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 राहून ते जास्त वेळ राहतं.
<laughs> हं. हं.
कदाचित हे थोडंसं वाईट वाटेल, पण कदाचित आपण ना आता सध्या काम करणारी जी माणसं आहेत त्याच्यात ना पेशन्स सध्या कमी आहेत.
हं.
प्रत्येकाला घाईत रिझल्ट हवा असतो की नाही नाही मी आता इलेक्शनला उभा राहणार आणि बदल घडवणार वगैरे, तर असं नसतं.
गायत गायत हां.
म्हणजे आपण डायरेक्ट इलेक्शनला उभे राहिलो तर कोणी लोक नाही मदत करणार.
हं.
तर आपल्याला खालपासून गावापासून सुरुवात करावी लागेल.
नाही.
संवाद वाढवणं, एकत्रित बसणं, एकत्रित बैठका घेणं, काय चांगलं आहे काय वाईट आहे ते ठरवणं. गावपासून गाव एका गावात ठरवलं, दुसऱ्या गावात ठरवलं, त्या त्या गावातल्यांनी ठरवून ठरवून काय गावात चांगलं व्हायला पाहिजे, नाही व्हायला पाहिजे, विद्यार्थ्यांना किंवा युवकांना किंवा वयोवृद्ध वयोवृद्ध माणसांना काय मिळायला पाहिजे न मिळायला पाहिजे, ते ठरवून ठरवून हळूहळू जर आपण असं संवाद समाज म्हणून जर डेव्हलप करू शकलो आणि मग समाजातूनच ठरवायचं की बाबा नाही हा चांगलं काम करतो ह्याला प्रोत्साहन द्यायला पाहिजे, हा चांगलं काम करतो ह्याला प्रोत्साहन द्या, चला ह्याला ग्रामपंचायत सदस्य बनवूया, अरे चला चला ह्याच्याकडे सरपंचाचं दैवत देऊ द्या, अरे हा चांगला काम करतोय चला चला जिल्हा परिषद सदस्य बनवूया.
हं.
असं जर आपण लेअर बाय लेअर नेतृत्व उभारत करू शकलो आणि संवाद करू शकलो, मग त्याच्यातून आपण डेफिनेटली इलेक्शन लहान मोठी किंवा मोठं इलेक्शन पण सहज जिंकू शकतो किंवा ह्याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर
जिंकू शकतो. <laughs>
पण ते एक होतं चॅलेंजिंग होतं की ग्रामीण भागातून जेव्हा विद्यार्थी शहरात जातो तर बरेचसे चॅलेंजिंग फेस करायला लागतात.
हं, हं. हं.
अकॅडमिक भलेही आपल्याला अभ्यासात म्हणजे मार्क चांगले असतील किंवा स्किल चांगले असेल तरी जे शहरी वातावरण असतं ना ते आपल्याला ऑटोमॅटिकली कधी कधी इलिमिनेट करतं.
हं. हं.
जेव्हा मुंबईत होतो, मराठवाड्यात होतो आणि साऊथ इंडियात हैदराबादमध्ये, तर बघितलं की बरीचशी लोकं भलेही म्हणजे त्यांच्या कामानिमित्त, जॉबनिमित्त, व्यवसायानिमित्त देशाच्या एका कोपऱ्यातून दुसऱ्या कोपऱ्यात जात असतील तरी त्यांची कल्चरल आयडेंटिटी ते तेच ठेवतात, त्यांचे सण उत्सव सुद्धा, त्यांची बोलीभाषा ते तेच ठेवतात.
हं.
मग आपण का नाही ठेवू शकत?
हं. हं.
तर पुढे जर नोकरी करून पण जर आपल्या समाजाला त्यांचा उपयोग होणार नसेल तर मग काही अर्थ नाही ना.
हं.
पण मग आपल्याला समाज म्हणून आपली टार्गेट काय आहेत किंवा आपलं लक्ष काय आहे ते ठरवणं आणि त्याच्यासाठी आपण काही काम करतो का किंवा त्यासाठी काम करण्यासाठी आपल्या समाजात व्यापक जागरूकता आहे का, ते करणं खूप महत्त्वाचं आहे.
हं.
सोप्या जातात. पण ह्या सगळ्या जर्नीत हे एक पक्कं जाणवलं की आपली ग्रामीण मुलं, विद्यार्थी टेक्निकल नॉलेजमध्ये बऱ्यापैकी हुशार असतात, त्यांचे कन्सेप्ट क्लिअर असतात.
हां.
शहरातली मुलं पाठांतर करतात. <laughs> आम्हाला हॉस्टेलला स्ट्रिक्ट होतं, किती वाजता झोपायचं, किती वाजता उठायचं वगैरे.
हं.
तर दहा वाजता काहीतरी झोपेचा टाईम असायचा. जेमतेम कसा तरी मी दहा वाजेपर्यंत वेळ काढायचो जेवल्यानंतर, कारण की खूप झोप यायची.
हं.
पण बाकीचे सगळे दहा अकरा बारा वाजेपर्यंत अभ्यास करायचे, अरे परीक्षा आहे परीक्षा आहे, अभ्यास करायचा. मी सगळ्यांच्या आधी झोपून जायचो. <laughs> स्लोप करणं समाजातून ते करणं खूप गरजेचं आहे.
<laughs>
आणि त्यासाठी मग आपल्या लिडरशिपने भांडणं, रस्त्यावर उतरणं, आंदोलन होत नसतील तर आंदोलनं करणं, ते पण पण ते एक प्रोसेस आहे त्याप्रमाणे की बाबा समाजासाठी हे करणं गरजेचं आहे, सगळ्यांनी समजून घेतलं, ह्या आमच्या प्राथमिकता आहेत, तुम्ही सरकार म्हणून किंवा व्यवस्था म्हणून ह्या नीती नियम बनवा आणि त्या होत नसतील तर मग डेफिनेटली आमची लिडरशिप तुम्हाला आवाज विचारेल किंवा प्रश्न विचारेल.
हं.
आणि हे होत
हैदराबाद सांगा किंवा कोरियाला सांगा, तिकडे असताना किंवा इकडचा फोन तुम्हाला कॉल आला आपल्या भाषेत बोलताना किंवा कोणी ऐकलं, काय होता एखाद सीन होता?
हां हां आ, हो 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 <laughs> फार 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 मजेशीर होता.
ती लोक काय विचार करत होता म्हणजे? हं.
आता पण म्हणजे हैदराबादला पण जेव्हा जेव्हा हैदराबादला मी नवीनच जातील ना तेव्हा नुसता मराठी कानावर ऐकला तरी फार भारी वाटतं.
हं. हं.
आपली भाषा तर मग सांगायच नको, एकदम स्वर्गात असा एक शब्द मराठी कानावर पडला तरी फार भारी वाटतं. कवा कवा ऑफिसमध्ये पण बोलताना, ऑफिसमध्ये कामात इंग्लिश बोलत ना, तर बरंचसं माझा शब्द बोलीभाषेतला येऊन जात.
हं.
<laughs> तर म्हणजे बऱ्याचशा अशा गोष्टी, छोटे छोटे बारका शब्द ना, मग ती समजती माणसांना, म्हणजे ऐकताना करते अरे हे काय बोलला समजा, मग माझ्या लक्षात आलं मी काहीतरी गडबड केली.
हं. हं.
तर एवढी सवय तशी होतील का मला का कोणास ठाऊक, आपल्या भाषेत म्हणजे मला म्हणजे विचार पण डोक्यात आला ना का शक्यतो मी फार असा मराठीचा विचार नाही करे, ज्या डोक्यात आला त्या सहज डोक्याची काढून टाकायचा किंवा सांगून टाकायचा, तर मी ते स्टेटवर स्टेटसवर ठेवी नाही, एखादा मेसेज लिहून टाकी किंवा एका डोक्याची एकदा रिता जसा, तर विचार करण्याची पद्धत होते आपल्या भाषेतच जशी डेव्हलप होते तर ते सहज येत शब्द का आपल्या भाषेत बोलताना.
हं. हं.
तर कधी कधी बोलताना मग फोनवर आम्ही म्हणजे शक्यतो बोली भाषा, घरचीच भाषा कवा कवा मिक्स.
हं.
तर माझा रहना म्हणजे लहानपणी मी उधव्याला होतो, तर उधव्याला कोकणी बोलणारी बरीचशी मंडळी, तर कोकणी पण जवळपास तिकडची म्हणजे कोकणी वेगळी, ठिकाणानुसार तालुक्यानुसार थोडाफार भाषेत फरक पडतो.
हं.
तर तिकडची कोकणी, परत तलासरीची कड थोडीशी डावर बोलतो हा, वारली थोडीशी वेगळी बोलतो हा नाही वगैरे वगैरे.
हं. हं. हं.
आमची नेहरी इकडची ना थोडेसे असं वेगळं, म्हणजे आपल्यामध्ये पण वेगवेगळ्या जे भाषेचे प्रकार आहेत तर ते बऱ्यापैकी सगळ्या भाषेमध्ये लहानपणापासून वाढेल, त्याच्यामुळे ते येतं हा ना, त्याचं आकर्षण एक आहे ना.
हं. हं.
कधी कधी वाटतं तर ठीक आहे, म्हणजे कवा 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 ना मराठीतून बोलू ना, त्याचा जो आपुलकेपणा राहतो तो गायब होऊन जातो. त्या पुस्तकी स्वरूप जसा येतो ना, मला त्या अजिबात नाही आवडत.
हं. हां.
मला हां ना भाषेचा माझा, मी जरा मगाशी सांगेल तसा मी ढबूच होतो जरा शाळेत.
<chuckles>
<laughs> दहावीच्या सराव परीक्षेत मराठीत मी नापास होते एका मार्कासाठी. <laughs> जी सराव परीक्षा होते ना, मला काय कोणास ठाऊक मराठी म्हणजे तो फार असा कृत्रिम जसा वाटत, म्हणजे फार ते एकदम माझं ते त्याची पद्धत, व्याकरण, शुद्ध लेखन.
हं. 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 हं.
अजूनही मी लिहितो ना, आता बऱ्याचशा चुका राहतात हा शुद्ध लेखनात, म्हणजे पहिला दुसरा वेलांटी हे तो शब्द, पण मला त्याच्यापेक्षा जास्त भावना फार महत्त्वाच्या <laughs> वाटतात.
हं. हं. हं.
तर आपल्या भाषेत ते सहज रिप्रेझेंट होत, आपल्याला काय सांगायचं आहे तर लगेच तो शब्द लगेच समर्पक जसा होय. त्यांना जर मराठीत करायचं घेतलं तर त्याला कृत्रिमपणा जसा वाटतं, किंवा इंग्लिशमध्ये म्हणजे केव्हा केव्हा मी मिक्स ठेवतो स्टेटस, केव्हा काही इंग्लिशमध्ये, काही मराठीत, काही, पण मॅक्झिमम आपल्या बोलीभाषेतच राहतं.
हं. हं.
ठीक आहे, म्हणजे काही लोक सांगतात अरे आपल्या बोलीभाषेत राहतं कोणाला समजेल ना, कोण वाचेल, पण त्याच्यापेक्षा जास्त महत्त्व माझ्या डोक्यात ते गेला ना, नाही तर ना काहीतरी काही काही ना काय विचार डोक्यात घोळतच राहतं.
हं. हां. हं.
तर मग तो मी लिहून ना काढून टाकायचा प्रयत्न करतो. स्टेटसवर लिहिला काय अरे झाला मोकळा झाला, कोणा वाचव न वाचव तर ती गोष्ट वेगळी, पण ॲटलिस्ट माझ्या डोक्याचे एक, नाही तर ते घोळत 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 राहून ते जास्त वेळ राहतं.
हं.
पण मग आपली भाषा फार एक सोपी आहे का आपल्याला रिप्रेझेंट कराय किंवा मन मोकळं कराय सोपा, त्याला एक समर्पक शब्द आहे आणि त्याचा एक फार भाग पडतो. आता पण आता तिथे गेला का मुंबईत गेल्यावर हिंदी शिकायला लागली, मुंबईची हिंदी वेगळी, हैदराबादची हिंदी, उर्दूवाली.
हं.
ऑफिसमध्ये ना आमचं काम रिसर्च पेपर असतात सगळे, तर ते कोरियनमध्ये असतात. तर मग ऑफिसमधून आम्हाला ट्रेनिंग कोरियनमध्ये येतं, तर कोरियन शिका, आजूबाजूला तेलुगू बोलता मग ते तेलुगू शिका.
हं.
तर असं वेगवेगळ्या जेव्हा भाषा आपले शिकतो हो ना, तर तेव्हा महत्त्व आपल्याला जाणवतं की नाही बोलीभाषेचं महत्त्व काय आहे ना.
हं.
आपला कसं आहे, फक्त बोलीभाषा नाही आहे, त्या बोलीभाषेत ज्ञान फार सामा म्हणजे सामावून ठेवलेलं आहे.
हं. हं.
एखादा पाला असेल ना, तर पाला जेव्हा कोवळा पाला असतो, ओझेल पाला, खरेल पाला किंवा सुकेल पाला, तर प्रत्येकाचा एक त्याच्या स्थितीनुसार एक वेगळा शब्द राहतो आणि त्याचा त्याचा तो गुणधर्म राहतो. तर म्हणजे झाडाचा पण, झाडाचं नाव, फळाचं नाव, फुलांची नावं, त्याचं औषध, तर खूप सारा ट्रॅडिशनल नॉलेज हिडन आहे आपल्या भाषेत.
हं. हं.
तर एक चॅलेंजिंग किंवा एक केव्हा केव्हा वाईट या वाटतं की जेव्हा ही भाषा नवीन पिढीला नाही मिळायची ना, तर ते भा ठीक आहे, एक भाषा म्हणून तर झालोच, पण त्या भाषेत असलेलं ज्ञान पण आपण गमावून बसू.
हं. हं. हं.
भात आपले सांगतो ना, तर भात भाताचा पण प्रत्येक फेजमध्ये एक नाव कन्सरी किंवा एक प्रत्येकाचा एक फेज राहते, तर त्याच्या हारी आपला फार मोठा नुकसान व्हायचा आहे. तर कधी कधी ते एक वाटत होतं, तर मी एक तो एक प्रयत्न करीतो ॲटलिस्ट माझ्या पोरांना तरी हळूहळू हळूहळू त्याच्याशी कसा जोडून ठेवता येईल न कळायचं.
हं.
ठीक आहे, म्हणजे ते फार बारीक हा अजून जसं चार ना आठ वर्षाचे, पण फार काही त्याला समजायचं नाही.
हं. हं.
पण त्यांना जर ओळख जर ठेवून दिली, त्यांना त्यांच्या कानावर पडत गेला, काही ऐकत गेली तर ठीक आहे.
हं.
म्हणजे त्यांना तर तिकडे इंग्लिश शिकवलं जातं, आजूबाजूचे त्यांचे मित्र तेलुगू, तर त्या फार काही नागाय नांगाय पण नाही भेटत गाव बिव किंवा भाषा किंवा बाकीच्या गोष्टी, पण जेव्हा जेव्हा संधी भेटत आहे गावात येईन तर तो एक प्रयत्न आहे चालू का त्यांना ती संस्कृती किंवा भाषेची ओळख दिया पाहिजे.
हं. हं.
तर तो आपण मागे प्रयत्न केला होता की बोलीभाषा म्हणजे तो एक परत मोठा एक विषय आहे की आपल्याला शाळा शिकवली जाते, तर शाळा शिकाय आम्हाला पहिलं आधी मराठी शिकायला घेतात.
हं.
आमच्या घरात तर मराठी नाही बोलत आहेत, आधी मराठी शिका, मग मराठीतून ते काही कंटेंट असेल त्या शिका, आणि कंटेंटचा रिलेव्हन्स पण बऱ्याच वेळेस आपल्याकडे नाही.
हं. हं.
फॉर एक्झाम्पल ॲपल ॲपल सांगता हा, बी बी बिल्डिंग सांगता हा, एखादी इमारत दाखवतील की ज्याचा आपल्या गावाशी काही संदर्भ नाही, बाकीचे कंटेंट असते ते बाहेरची शहरातली ट्रान्सलेट करून दाखवलेली आहे, ज्याच्या आपल्या संस्कृतीशी, परंपरांशी, आपल्या वातावरणाशी काही संबंध नाही.
हं. हं. हं.
तर मागे M S A R T C त्यांचं काम राहतं काय अकॅडमिक करिक्युलम बनवणं वगैरे वगैरे. तर आपले सांगून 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 पत्र लिहून लिहून त्यांनी काही पत्रा मागे म्हणजे काही बनवलं तर ठीक आहे, त्यांचे काही चांगले उपक्रम आहेत, पण त्या उपक्रमात पण बऱ्याचशा मिस्टेक आहेत.
हं.
म्हणजे आता चित्रकलेचा, वारली चित्रकलेचा धडा टाकला, मग ते सवासीन धवलेरी त्याच्यात कन्फ्युजन, त्याच्यात पण ती चुकीची माहिती टाकून ठेवली.
हं.
किंवा बोलीभाषेत एक चांगला उपक्रम केला होता, म्हणजे बऱ्याचशा निवेदनानंतर त्यांनी आदिवासी अकरा बोलीभाषेत त्यांनी पहिली आणि दुसरीची का उपक्रम हे बनवला, म्हणजे सिलेबस बनवायला सुरुवात केली, बनवला.
हं.
आणि लकीली मला म्हणजे आम्हाला आपल्या आयुषला एक ती संधी मिळाली होती की त्यांनी तो रिव्ह्यू पॅनल बनवला होता, त्याच्यावर त्यांनी इन्व्हाइट केला होता की बाबा तुम्ही आम्ही बनवलेला आहे तर तुम्ही रिव्ह्यू करा, फीडबॅक द्या असा कसा आहे.
हं. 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 हं.
पण ते बघताना लक्षात आलं की ठीक आहे, त्यांचं ते कॉन्ट्रॅक्ट म्हणून एखाद्या संस्थेला काम देतात आणि भाषांतर करून किंवा शिक्षकांकडून करून घेतात आणि ते वापरतात.
हं. हं. हं.
पण ते करताना ते लक्षात आलं की शहरी लोकांचा किंवा व्यवस्थेचा दृष्टिकोन अजूनही आपण एलिमेंट म्हणून आहोत, की एक ऑब्जेक्ट म्हणून, की बाबा ठीक आहे हे पहिलीचं पुस्तक आहे, कोणीतरी आपल्या आदिवासी भाषा येत असलेल्या मास्तराला ए हे भाषांतरित करा आणि बनवा. तर आम्ही तोच एक स्ट्रॉंग फीडबॅक दिला, तुम्ही जर फक्त भाषांतरित करून शहरी कंटेंट आम्हाला सांगत असाल तर मग त्याचा काही रिलेव्हन्स नाही.
हं. हं.
ॲपल कोणी जर बघितलंच नसेल आयुष्यभर, आम्हाला अ आणून माहिती आहे, आमच्याकडे आणून भेटतं, आमच्याकडची फळं वेगळी आहेत, आमचा भाजीपाला वेगळा आहे, आमचं वातावरण वेगळं आहे, आमच्याकडे घरं वेगळे आहेत.
हं.
तुम्ही एकदम नीटनेटकीत सायडीत बसलेली एखादी बाई दाखवला ना, अ आई सांगाल त्याला, तर मग आमची पोरं लहानपणापासून त्यांच्यात एक न्यूनगंड तयार होतो ना की अरे नाही आईस म्हणजे तशी एकदम नीटनेटकीत साडी, घर म्हणजे कसं एकदम बिल्डिंगसारखाच पाहिजे, टी व्हीच पाहिजे, ॲपलच रोज खायला पाहिजे. अरे आमच्याशी काही संबंध त्याचा, आम्ही ते न सगळं करता पण आम्ही एकदम सुखी समाधानी आहोत.
हं.
तर मग आपल्याला शिक्षणासाठी जो कंटेंट लागतो त्याचा संदर्भ पण आपला पाहिजे, फक्त भाषांतरित करून उपयोग नाही.
हं.
तर मग आम्ही स्ट्रॉंग फीडबॅक दिलेला होता, पण कदाचित तो त्यांना आवडला नसावा, त्यानंतर पुढची मिटिंगच नाही झाली.
हं. <chuckles>
पण काय झालं पुढे काय माहिती, पण ठीक आहे, पर्याय म्हणजे उपक्रम किंवा त्यांची प्रयत्न चांगला होता, पण असं आहे की आपल्याला फक्त भाषांतरित करून चालणार नाही.
हं.
आपली भाषा आपली भाषा आपल्याला कंटेंट पण आपल्याला द्यावं लागेल. आपले सण उत्सव द्यावे लागतील, आपले संदर्भ द्यावे लागतील, आपल्या आजूबाजूला ज्या वस्तू दिसतात लहान मुलांना ते जर संदर्भ दिले तर ते जास्त कनेक्ट करू शकतील. अरे हां, ओहळी आहे, नदी आहे, डोंगर आहे, त्यांना आजूबाजूला जी फळं दिसतात, जे ते रोज खातात, अनुभवतात, तसे जर संदर्भ आपण करिक्युलममध्ये ठेवले तर ते रिकनेक्ट करून ठेवतील. नाही तर लहानपणापासून जर त्यांच्यात तुम्ही बिंबवत गेले की शहरातलं चांगलं, तुमचं आहे ते अंधश्रद्धा, तुमचं आहे ते गावठी, शहरातलं ते चांगलं, चकचकीत ते चांगलं, कॅलेंडरमध्ये दिसतं तीच सुट्टी, तुमचे काही सण नाही तेच महत्त्वाचे सण, तर मग त्या वातावरणात वाढणारी पिढी आहे ना, तर मग पुढे जाऊन ऑटोमॅटिकली ते न्यूनगंड तयार होतो. त्याला जेव्हा शहरात नोकरी लागते किंवा एखाद्या चांगल्या ठिकाणी नोकरी लागते तर मग तो लपवायचाच प्रयत्न करतो, तो आदिवासी आहे म्हणून का सांगेल. तर आपल्याला ते डेव्हलप करावं लागेल त्यांच्यात लहानपणापासून. तर एक करिक्युलम म्हणजे अभ्यासक्रम एक खूप चांगला भाषा म्हणजे चांगला महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि भाषा आयडेंटिटी, आपण म्हणजे मारवाडी बघाल देशभरात कुठेही जा, साऊथ इंडियात गेले तरी ती त्यांची भाषा ते घरात तेच ठेवतात. आयडेंटिटी भलेही ती लोकल भाषा तिथलीच शिकतील, पण त्यांचा त्यांच्या त्यांच्यात बोलताना ती त्यांची भाषा टिकवून ठेवतात. आपल्याला त्या काही गोष्टी ओळखून म्हणजे अरे फार नोकरीला लागला ना, मोठा बंगला बांधला, आता इंग्लिश पोरा इंग्लिशच शाळेत जायला लागली तर इंग्लिशच शिका ना, आपला सगळा विसरून जा, असं करून नाही चालणार. आपली जी ओन आयडेंटिटी आहे ती टिकवून नवीन ज्या गोष्टी आहेत त्या शिकून आणि अडॉप्ट करून ठेवावं लागेल. तर मगाशप्रमाणे तेच आपल्याला बॅलन्स करावा लागेल. आणि हे सगळं करताना जी मॉडेल्स आपल्याला सांगितली जातात, योजना ज्या बनवल्या जातात, आपल्यासाठी अभ्यासक्रम बनवला जातो, आपल्यासाठी हॉस्टेल आहेत, शाळा आहेत, आश्रमशाळा आहेत, तर मला वाटतं ना इथं आपल्याला आपला कस्टमाइज करिक्युलम अभ्यासक्रम द्यावा लागेल किंवा कस्टमाइज प्रोग्राम द्यावे लागतील, कस्टमाइज आपले सण उत्सव तिथे सेलिब्रेट करण्यासाठी हळूहळू सुरुवात करावी लागेल किंवा आपल्या संस्कृतीशी नाळ जोडणारे काही गोष्टी तिथं चालू कराव्या लागतील, ना की फक्त शहरी शहरी. ते तर आपण शिकतो, ते तर शिकावं लागेल, पर परीक्षेत ते तर ते करावं लागेल, पण त्यासोबत आपलं जे आहे, जे आपण समाजापासून लांब राहतोय, हॉस्टेलला राहतो, त्याच्यामुळे ते जे डिस्कनेक्ट होतंय ते पण आपल्याला करावं लागेल. आणि ते करण्यासाठी म्हणून आपल्यामध्ये पण अवेअरनेस किंवा काय मागलं पाहिजे ते पण शिकवायची आपल्या लीडरशिपला पण किंवा आपल्या संस्थांना, आपल्या संघटनांना पण हळूहळू ते सांगावं लागेल की नाही, आपल्याला ह्या गोष्टी आणाव्या लागतील. नाही तर कसं होईल, अशी नवीन पिढी तयार होईल. आता फॉर एक्झाम्पल आशागड घ्या, गंजाड घ्या, डहाणू, चारोटी, तलासरी, कासा, इथे आता ब भैयांच्या नवीन पिढी तयार होते, त्यांची लहान पोरं आपल्या पोरांच्या शा झेडपी शाळेत किंवा वेगवेगळ्या शाळेत शिकतायत, आपली भाषा पण शिकतायत, ते खूप चांगल्या पद्धतीने बोलतायत. उद्या ते उठून तारपा वाजवणार आहेत, ते उठून आपल्यासोबत आपल्या कदाचित गावात बाकीची लोकसंख्या आली तर ते पण गावदेवात येतील, आपले सण उत्सव साजरे करतील, कदाचित दाखले आपले घेतील. मग आपल्यात आणि त्यांच्यात फरक काय राहणार? ते पण इथेच राहणार आहेत, इथल्या जमिनी घेतल्यात वगैरे वगैरे. तर आपला जो युनिकनेस आहे ना, मला वाटतं आपली ती आयडेंटिटी आहे, तो ना की तो आपला कागदावर लिहून लिहिलेला दाखला. आपल्याकडे स्किल काय आहे, आपला विचार करण्याची दृष्टिकोन आहे, दृष्टिकोन खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे आजकाल जगभरात आदिवासींना यासाठी सेपरेट किंवा युनिकनेस सांगितलं जातं. आपला जो जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे, निसर्गातून जेवढं पाहिजे तेवढंच घ्यावं आणि परत निसर्गाला रिटर्न करावं, आपण काय घेऊन वरती जाणार नाही आहेत स्वर्गाबिर्गात. तर तो दृष्टिकोन खूप महत्त्वाचा आहे आणि जगभरात आदिवासींमध्ये तो आहे. तर मला वाटतं हे ज- जग करताना किंवा आता जीन्स बीन्स घालताना किंवा बंगले बंगलेत राहताना आपल्याला ती मूल्य आहेत, आपली आदिवासी मूल्य, ती घेऊन जाण्याचा मेकॅनिझम तयार करावा लागेल. तर मग आपण ते खरे आदिवासी आहोत. अदरवाईज दाखल्यावर आदिवासी सांगून किंवा मी आदिवासी आहे मी आदिवासी आहे सांगून काही अ, फार काही जास्त फरक नाही पडणार आहे. आजकाल असे सांगणारे भरपूर जण आहेत. आता बऱ्याचशा वेगवेगळ्या जमाती पण प्रयत्न करतात, आम्हाला पण आदिवासी द्या, आम्हा- आम्ही आदिवासी करा वगैरे वगैरे. भलेही उद्या अ, सवलती नसतील तरीही अभिमानाने आपली आदिवासी संस्कृती जगणारी माणसं जी आहेत, आपण आपल्याला काय फरक पडतो कोण काय सांगतंय, अनुसूचित जातीत ठेवा न जातीत ठेवा, आपली मूल्य वेगळी आहेत, राईट?
हम्म.
ठीक आहे, आपण त्यामुळे आपल्याला तर काही सवलती किंवा अधिकार आहेत तर डेफिनेटली ते तर मिळवणार, पण आपली जी ज्याच्या आधारावर आपण अ, जी आयडेंटिटी आहे ती टिकवणं मला वाटतं खूप अ, गरजेचं आहे. तर त्यात एक भाषा खूप मोठा रोल प्ले करतं. फक्त भाषा नाही, भाषेच्या आत असलेलं ज्ञान, पारंपरिक ज्ञान, अ, कोणत्या वस्तू, आता फॉर एक्झाम्पल आपल्याकडे ज्या वस्तू आहेत ना, पारंपरिक हत्यारं, अवजारं, त्याला दुसऱ्या भाषेत नावच नाही आहेत, तर ती आपल्या पूर्वजांची इन्व्हेन्शन आहे, त्यांनी शोधून काढलेल्या त्या गोष्टी आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्यावेळेस आपण त्याला भाषांतरित करतो ना, तर ती अख्खा हि- इतिहास, परंपरा लॉस्ट होतो, ओनरशिप जाते.
हम्म. हम्म.
आता आपण आपल्या आता काल परवा आम्ही अ, तारपाचं जिओग्राफिकल इंडिकेशनसाठी गेलो होतो. तर तारपाचे जे कंपोनंट असतात, प्रत्येक पार्टला एक नाव आहे आपल्या भाषेत, ते कशापासून बनवलं जातं आणि ते नाव तर त्या काही लोकांनी दादरा नगर हवेलीचे न- अ, होते, त्यांनी पण अर्ज केला होता. अ, काही लोकांनी त्याला भाषांतरित करून लिहिलेलं आहे, हा पाईप, हा टनेल वगैरे वगैरे. जेव्हा आपण त्याला वेगळ्या भाषेत करतो ना, तर त्याचा अख्खा इतिहास, अख्ख्या परंपरा नष्ट होऊन जातात, ओळखच मिळून जाते.
हम्म.
पाईप पाईप काय, पाईप कोणीही मशीन बनवू शकतं.
हम्म.
अरे बाबा नाही, तो बांबू आहे, तो ठराविक टेकडीवरून आणावा लागतो, त्याला प्रोसेस असते, तर त्याच्यातून आवाज येतो, ते ताले असतात, ते पूजेचे ताला वेगळा आहे, हौसी ताला वेगळा, ताल हे म्हणजे हे ताले बनवतात, तारप्याचे ताले काढतात, ते ते वेगळे असतात.
हम्म.
तर प्रत्येकाचा एक गुणधर्म आहे आणि तो आपल्या पूर्वजांनी हजारो वर्षांपासून ट्राय एरर करून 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 सुधारणा करून पिढ्यानपिढ्या जतन करून आतापर्यंत पोहोचवलेला आहे.
हम्म.
आपण सिम्पली त्याला जर ट्रान्सलेट करून वेगळ्या भाषेत टाकलं तर अख्खा तो इतिहास डिस्कनेक्ट होऊन जातो.
हम्म.
तर मला वाटतं तो आपल्याला बॅलन्स साधता आला पाहिजे. जेव्हा आपण भाषेचा विषय करतो तर फक्त ती भाषा नाही आहे, फक्त ते शब्द नाही आहेत, त्याच्या पाठीमागे असलेले नॉलेज एक सिस्टम आहे. तर ठीक आहे, म्हणजे काही काही वेळेस सगळी भाषा आप सगळ्या ठिकाणी आपली भाषा चालणार नाही, कारण की आपल्या आपल्या भाषा पण बदलतात बऱ्याच ठिकाणी.
हम्म.
तर त्या ठीक आहे, तर तोपर्यंत ठीक आहे, पण ती मूल्य पण आपल्याला कॅरी फॉरवर्ड करता आली पाहिजेत.
हम्म.
भले आपण मराठी बोलत असू आता वेगवेगळ्या ह्याच्यामुळे, किंवा कदाचित वेगळ्या राज्याशी बोलताना आपल्याला इंग्लिश बोलावं लागेल किंवा वेगळ्या देशातल्या आदिवासी लोकांशी बोलताना कदाचित आपल्याला वेगळी भाषा वापरावी लागेल. ते ठीक आहे तात्पुरतं, पण ती जी व्हॅल्यू सिस्टम आहे ती आपल्याला टिकवण्यासाठी गरजेचं आहे. तर भाषा हे खूप महत्त्वाचं आहे. तर नकळत नकळत माझ्याकडून बोलताना बऱ्याच वेळेस ते निघून जातं. तिथे पण कोरियामध्ये पण बोलताना किंवा कोरिया भाषा शिकताना पण त्यांची स्क्रिप्ट वेगळी आहे, लिखाण.
हं.
अरे यार, माझ्या भाषेत क बऱ्याच वेळेस ते मला माझ्या भाषेतलं आठवतं, अरे हां हा शब्द आहे. तर कधी कधी मी लिहिताना मग आपल्या भाषेतले शब्द लिहून ठेवतो, जेणेकरून लक्षात राहणं सोपं जातं.
हं.
पण ते एक आहे, भाषा एक महत्त्वाचं टूल आहे की जे आपल्याला रिकनेक्ट करू शकतं आपल्या नॉलेज सिस्टमशी.
हं. ठीक आहे. आज
हां, सॉरी, मी ब बराच जरा मोठा जास्त वेळ घेतला, पण ठीक आहे. मला कसं हा विषय निघाला की मग हे सांगू ते सांगू ते सांगू आणि काही वेळेस मग तो फ्लो वाकडं तिकडं होत राहतं.
अ, नाही, ते आपली बोलीभाषा आली की आपल्या भावना येतात.
<laughs> नकळत येतात.
अ, तर आज हं, आज
भाषेचे भाषेशी भाषेशी कनेक्टेडच म्हणजे मला असं विचारायचं होतं ना की आपण अ, अ, गावात राहतो किंवा आपल्या पाड्यावर बोलीभाषा प्रत्येकाची प्रत्येक जमातीची एक स्पेसिफिक भाषा असते. नंतर आपण अ, शिक्षणासाठी म्हणजे तालुक्याला जातो, जिल्ह्यावर जातो किंवा दुसऱ्या ठिकाणी जातो, तर ते एक बाहेरचा प्रभाव पडतो. तर अ, कुठेतरी आपला माणूस भेटला की एक वेगळा न्यूनगंड असतो की माझी ती भाषेत कसा बोलू काय, तसा तुमचा कधी काय अनुभव वगैरे होता का?
हां, थोडासा होता.
एक वेगळ्या प्रकारचा न्यूनगंड असतो नाही का आपल्या मनात, आपला बॅकग्राऊंड.
हो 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 पण मला का कुणास ठाऊक माझं थोडंसं रिव्हर्स आहे. माझं म्हणजे शिक्षणासाठी मी तलासरीला होतो. तलासरीला बोलली जाणारी भाषा थोडीशी वेगळी होती माझ्या गावच्यापेक्षा, इथल्या नेहरीपेक्षा. नंतर मुंबईत गेलो तर मुंबईतली भाषा मराठी पण वेगळी होती, हिंदी पण वेगळी होती. आणि मी ज्या कॉलेजमध्ये होतो ते जवळपास सेवन्टी फाय पर्सेंट लोक गुजराती होती तिथं, त्याच्यामुळे तिथे पण मा भाषिक मायनॉरिटी <laughs> अल्पसंख्याक होतं.
हं, हं.
हैदराबादला तो मराठवाड्यात गेल्यावर तिकडची मराठी पण वेगळी होती, ते थोडासा लय टोन वेगळा असतो, मराठीचे शब्द वेगळे असतात.
हं. हं.
तिथे पण थोडासा भाषिक मायनॉरिटी. हैदराबादला गेल्यावर तिथे पण ते मेजॉरिटी तेलुगू बोलतात आणि हिंदी बोललं तरी ते उर्दू टाईपचं बोलतात.
हं.
नंतर कोरिया, कोरियामध्ये गेल्यावर पण अनुभवात आलं की त्यांनी ना सगळी त्यांची टेक्नॉलॉजी, सगळं सायन्स, सगळी गोष्टी त्यांच्या कोरियन भाषेत करून ठेवल्या. तर ते इंग्लिश नाही वापरत, ते इंग्लिशमध्ये जे अवेलेबल आहे किंवा वेगळ्या.
इंग्लिशमध्ये.